काय मित्रांनो, कसे आहात? एक हलकीशी स्माईल करा आणि सांगा स्वतःला, या जगाला की मी पुन्हा उभं राहतोय, मी पुन्हा नव्या जोमाने, नव्या जिद्दीने उभा राहून माझं आयुष्य व्यवस्थित सुरळीतपणे सुरू करतोय आणि मी एक दिवस सक्सेस होणार, यात मला कुणीही अडवू शकत नाही. कसलं टेन्शन घेताय? कुटुंबाचं, नोकरीचं, मुलाबाळांचं, त्यांच्या शिक्षणाचं. अहो, एकदा तुम्ही फक्त आरशासमोर उभं राहा आणि स्वतःलाच विचारा की मागच्या वेळी मी कधी हसलो होतो? नाही आठवत ना? तर आता हसण्याची सुरुवात करा. हे जग असंच आहे. हे जग तुम्हाला व्यवस्थित जगू देणार नाही. तुम्हाला स्वतः सिद्ध व्हावं लागेल, सिद्ध करावं लागेल, काही गोष्टी बदलाव्या लागतील. आता कशा प्रकारे बदलायच्या आहेत, काय बदल घडवायचे आहेत, हे तुम्हाला मी सांग सांगेन, पुढे पुढे सांगत राहीन. पण पहिल्यांदा स्वतःकडे लक्ष द्या. टापटीप राहा, स्वच्छ राहा, स्वच्छ कपडे घाला. खूप डिप्रेशनमध्ये असाल, वाईट वाटत असेल, काही करू वाटत नसेल, बोलू वाटत नसेल कोणाशी, कोणाला काही सांगू वाटत नसेल, तर पहिल्यांदा मस्तपैकी कुठंतरी फिरून या. जा गार्डनमध्ये जा, कुठेतरी पिक्चरला जा. नवीन नवीन पिक्चर आलेलं असतात, पिक्चर बघा. आणि मन स्वच्छ ठेवा. माहिती आहे की आपण कोणाला दुखवलेलं नाही आहे, कोणाशी वाईट वागलेलो नाही आहे, तरी पण आपल्याच नशिबी का? तर आपल्या नशिबी याच कारणासाठी येतं, कारण आपण ज्या त्या वेळेस या लोकांना इग्नोर करत नाही किंवा ज्या लोकांना आपली गरज वाटत नाही अशा लोकांच्यावरती आपण विश्वास ठेवतो आणि अशा लोकांच्या सोबत सानिध्यात राहतो. म्हणजे मोहमाया असते ना की बाबा ही व्यक्तीच माझ्या आयुष्याचं सार आहे, हीच माझी सोबत आहे, किंवा या व्यक्तीशिवाय किंवा या संसाराशिवाय मी नाही जगू शकत किंवा या या गोष्टीशिवाय नाही जगू शकत. तर नाही, तसं काही नाही. तुमचा हा निव्वळ भ्रम आहे. या जगात तुमचं असं काहीही नाही. तुमचं अस्तित्व फक्त काल्पनिक आहे आणि यातूनच बाहेर पडायचं असेल तर स्वतःला सिद्ध करावं लागेल. आत्महत्या करणं, लोकांपासून दूर राहणं किंवा वेगळंच काहीतरी विचार करणं हे जीवन नाही आहे. आपल्याला या निसर्गाने एक अमूल्य असं जीवन दिलेलं आहे, त्याचा आपल्याला आनंद घ्यायला हवा. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत मौज मस्ती करायला हवी. फिरून या, पर्यटन करा, मंदिरामध्ये जा, चिंतन करा, मेडिटेशन करा, पण यातून बाहेर या. बऱ्याच काही गोष्टी असतात कौटुंबिक माणसांना, म्हणजे कौटुंबिक जबाबदारीतून कळत नाही कुणाला की कुणी कसं वागावं, मग त्या नवऱ्यानं कसं वागावं, बायकोनं कसं वागावं, आई वडिलांनी कसं वागावं, कुणाशी कसे व्यवहार करावेत, असं काही नाही लक्षात राहत कोणाच्या, आणि ते कुणाला पडलेली पण नाही आहे त्याची. तर यातूनच बाहेर पडायचं आहे. आणि हो, सांगा स्वतःला, मी यातून बाहेर पडतोय, मला यातून बाहेर पडायचं आहे, मला नव्याने सिद्ध व्हायचं आहे, सिद्ध करायच्यात काही गोष्टी की मी बरोबर आहे, योग्य आहे आणि हा माझा जीवनक्रम आहे आणि तो मी आनंदातच घालवणार, तो मी मौज मस्तीतच घालवणार आणि स्वतःला वेळ देणार. आता काय करायचं आहे, कसं करायचं आहे, या गोष्टी जर तुम्हाला ऐकायचं असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे जर मित्रपरिवारामध्ये असं कोणी असेल व्यक्ती की तो अशा कारणांमुळे डिप्रेस असेल तर त्यांना हे चॅनल नक्की सबस्क्राईब करायला सांगा आणि व्हिडिओज बघायला सांगा. आता कुटुंब कसं सांभाळायचं किंवा कुटुंबाच्या व्यक्तीने कुणाशी कसं वागायचं, कसं बोलायचं, बोलण्यातली मृदुलता कशी ठेवायची याचं पण सार देणार आहे. मुलांच्या बाबतीत कसं वागणं असलं पाहिजे किंवा मुलांचं वागणं कसं ठेवलं पाहिजे, संस्काराच्या बाबतीत असतील. असं नाही की हे फक्त तुमच्याच आयुष्यात घडतंय, हे माझ्या, तुमच्या, इतरांच्या सगळ्यांच्या आयुष्यात घडतंय. फक्त ते कोणतरी दाखवून देतं की माझ्या आयुष्यात घडतंय, कोणतरी दाखवून देत नाही की माझ्या आयुष्यात काही घडतंय किंवा घडत नाही, किंवा कोणाला ते दाखवायचं पण नसतं. हो, टेन्शन येतं, टेन्शन येतं, डिप्रेशनमध्ये जातो आपण, जीवाचं काही बरं वाईट करून घेतो. पण या गोष्टी फक्त एक आपला भ्रम आहे, यातून काही चांगलं सिद्ध नाही होणार आहे. आपल्या आईवडिलांना त्रास होईल, कुटुंबाला त्रास होईल असं कधीच वागू नका. जीवन जगा. उठलं सुटलं की काम, ते कर्ज, किती असं कर्ज आहे तुम्हाला? अरे हजारो कोटींचे कर्ज आहेत, ती लोकं निवांत जगतायत, त्यांना काही टेन्शन नाही आहे. आपण दहा वीस हजार, पन्नास हजार, एक लाख, पाच लाख, दहा लाख याचं टेन्शन घेऊन बसतो, कशासाठी?
हा पैसा जो आहे ना, उद्या मिळवू शकतो आपण, कमवू शकतो, परत मिळेल तो. पण हे आयुष्य आहे ना, हे आयुष्य आपल्याला परत कधीही नाही मिळणार. समजते का? तर आजच्यासाठी एवढंच. आता बघा पुढचं काय, म्हणजे पुढच्या ज्या गोष्टी सांगणार आहे मी त्या खूप उपयुक्त आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला काय करायचं आहे काय नाही, नोकरीमध्ये यश येत नाही ना तर बिझनेस बघा, बिझनेस चालवून बघा. आपण लोक काय करतो माहिती आहे का, बिझनेस म्हटल्यानंतर घाबरतो की आता लॉस झाला तर. अरे लॉस होण्याचं काय कारण आहे? जर आपण ते व्यवस्थित माइंड सेटअप करून जर केलं किंवा त्याचे भौतिक त्याचा अभ्यास करून जर कोणताही बिझनेस केला तर आपण नक्कीच सक्सेस होऊ शकतो, हे पण लक्षात ठेवा. मी त्याही बाबतीत बोलणार आहे. आता ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल गेली नसली पाहिजे. माझा व्हिडिओ बघताना तुम्ही सुद्धा हसलाच पाहिजे आणि हसतच राहायचं आहे, हसतच जगायचं आहे, विसरून जा सगळं. बाय. स्माईल. <laughs>